नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं लॉग इन करायचं. लॉग इन केल्याच्या नंतर सेशन नंबर दोन वरती यायचंय. दोनवर आल्याच्या नंतर या ठिकाणी नॉलेज चेकच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण टॅप करतोय. To control the cursor of the laptop you can use. तर या ठिकाणी आपल्याला ट्रॅकपॅड आणि लॅपटॉप तीन नंबरचे टॅब्स निवडायचे. A is use to connect wireless mouse to a computers. या ठिकाणी युएसबी डोंगल आपल्याला निवडायचं आहे की माऊस कशावरती कनेक्ट होतो वायरलेस, तर तो युएसबी डोंगलवरती कनेक्ट होतो. A has a camera lens, वेबकॅमवरती lens असतात म्हणून चार नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. Is located above the laptop screen, या ठिकाणी वेबकॅम्स हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. If more than one person user a laptop, it is a ideal to off the laptop when it is the not in use. तर या ठिकाणी आपल्याला साइन आउट नावाचं बटन वापरायचं आहे. जर आपण लॅपटॉप वगैरे वापरत नसेल तर साइन आउट करून आपण आपला लॅपटॉप त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. एंड एक्झाम बटनावरती टॅप करतोय, ओके बटनावर टॅप करतोय. त्याचबरोबर आपल्याला नेक्स्ट स्टार्ट टायपिंगच्या स्क्रीनवरती जायचंय. त्या ठिकाणी टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट आपल्याला रन करायची आहे. कोणते क्वेश्चन्स यामध्ये सॉल्व्ह करून आपल्याला एंड एक्झाम बटनावरती टॅप करायचं आहे. परत टायपिंगच्या प्रॅक्टिस टेस्टवरती आपण जातोय आणि या ठिकाणी स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतोय. कुठलेही शब्द टाईप करायचे, सेव्ह बटनावरती टॅप करायचे, एंड एक्झाम बटनावरती टॅप करून आपण त्याला कन्फर्म करतोय. म्हणजे ही जी प्रॅक्टिसची टेस्ट आहे त्या ठिकाणी ती ऑरेंज झाली आहे. त्याचबरोबर ऑफिसच्या स्किलवरती आपल्याला जायचंय. नेक्स्ट नॉलेज चेकला आपल्याला टॅप करायचं आहे. स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण टॅप करतोय. खालीलपैकी कोणती टॅब प्रॉपर्टीज विंडोमध्ये फाईलचे एक्सटेन्शन दाखवते, तर हे जनरल नावाची टॅब इथं फाईलचे एक्सटेन्शन दाखवते डॉसपर्यंत, म्हणून आपल्याला एक नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. कोणते चित्र क्विक ॲक्सेस एरिया हायलाइट करतं, तर दोन नंबरचा पर्याय ह्या ठिकाणी आपल्याला क्विक ॲक्सेस एरिया हायलाइट केला जातो, म्हणून दोन नंबरचा पर्याय निवडायचा आहे. सबमिट बटनाला टॅप करायचा आहे. नवीन फोल्डर तयार करण्यासाठी कोणता शॉर्टकट्स वापरला जातो, तर नवीन फोल्डर जर तयार करायचा असेल तर कंट्रोल शिफ्ट आणि एन जर प्रेस केलं तर डेस्कटॉपवर एक नवीन फोल्डर ऑटोमॅटिकली तयार होतो. खालीलपैकी कोणत्या चित्रात टास्कबारवरील स्टार्ट बटन दाखवले आहे, तर टास्कबारवर स्टार्ट बटन कुठं दाखवलं, दोन नंबरच्या पर्यायामध्ये दाखवलेले, म्हणून दोन नंबरचा पर्याय आपण त्या ठिकाणी निवडतो. खालीलपैकी कोणता घटक डेस्कटॉपचा भाग नाहीये, तर टायटल बार हा डेस्कटॉपचा भाग नाही, वॉलपेपर आहे, टास्कबार आहे आणि आयकॉन पण आहे. फोल्डर सिस्टमला त्याच्यातल्या फोल्डर्स आणि सब फोल्डर्स यांनी तयार केल्या जातात, म्हणून आपल्याला चार नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. विंडोज एक्सप्लोरर मधील मधल्या ॲड्रेस बारला आपण ह्या ठिकाणी ब्रेड क्रॅम्बर्स असं बोलत असतो, म्हणून आपल्याला एक नंबरचा पर्याय त्या ठिकाणी निवडायचा आहे. विंडोज एक्सप्लोरर मधील एक शोध बॉक्स आपल्याला कम्प्युटरमधील फाईल्स आणि फोल्डर शोधण्यामध्ये मदत करतो. तुम्ही त्यात लिहाल ती नावे आणि महत्त्वाचे शब्द द्यावे लागतात आणि त्यावेळेस ते फोल्डर्स किंवा ती फाईल तुम्हाला सर्च करून त्या ठिकाणी देत असतो. कम्प्युटरमधल्या फाईल व्यवस्थित ठेवण्यासाठी फोल्डर्स, फोल्डर्सला टॅप करून आपल्याला ही एक सोपी पद्धत आपल्याला निवडायची. प्रत्येक फोल्डरला आपण वेगळं नाव त्या ठिकाणी देऊ शकतो. पुढीलपैकी कोणते कॅरेक्टरला फोल्डरला नाव द्यायला वापरता येत नाही, तर स्टारमुळं आपल्याला स्टार टाकल्यामुळं फोल्डरला नाव देता येत नाही, म्हणजे स्टार फोल्डरला नाव देण्यासाठी चालत नाही. म्हणून नॉलेज चेकचे काही प्रश्न आपण सॉल्व्ह केले. त्याचबरोबर आपण टास्कबार आणि स्टार्ट मेनू आयटम पिन करणे, हा तीन मिनिटाचा चार मिनिटाचा व्हिडिओ होऊ देऊ.
या असाइनमेंटमध्ये तुम्ही पुढील गोष्टी शिकणार आहात.
त्याचबरोबर आपण पुढच्या ऑप्शनकडे जाऊ.
टास्कबारवर स्टार्ट मेनूवर आयटेम्स पिन आणि अनपिन करणं आणि.
हा तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो कंप्लीट होईल. त्याचबरोबरीत आपल्याला ऑफिस स्किलच्या समोर टॅप करायचे. इथं सुद्धा आपल्याला ऑफिस स्किल म्हणजे काय, तर नॉलेज चेकचेच प्रश्न दिलेले. स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करायचे. पेंड ॲप्लिकेशनला टास्कबारला पिन करण्यासाठी कोणता पर्याय तुम्ही निवडता, तर आपल्याला या ठिकाणी चार नंबरचं उत्तर निवडायचं आहे. चार नंबरच्या पर्यायाला आपल्याला टॅप करायचे. टास्कबार म्हणून एखादा घटक अनपिन करण्यासाठी कोणता पर्याय तुम्ही निवडता, तर तुम्हाला एक नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. एखादा घटक जंप लिस्टला ऍड करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी दोन नंबरचा पर्याय निवडायचा आहे. तुमच्या आवडीच्या फाईलमध्ये प्रवेश करण्यासाठी या लिस्टमधील कोणत्या सेक्शन म्हणजे विभाग आपल्याला उपयोगी पडतो, तर या ठिकाणी आपल्याला एक नंबरचा पर्याय निवडायचा आहे. खालीलपैकी कोणत्या पर्यायाने फाईल एक्सप्लोरर ओपन केले जाऊ शकते, तर आपल्याला या ठिकाणी चार नंबरचा पर्याय निवडायचा आहे. रिकामी जागा हा विंडोज टेन मधील नेहमी वापरला जाणारा प्रोग्राम शॉर्टकटमध्ये ऍड करण्यासाठी एक उत्तम उपाय असतो. याला आपण पिनिंग असं बोलल्या जातं. पिनिंगला टॅप करून आपण सबमिट बटनावरती टॅप करतो. तुम्हाला आयटम्स रिकामी जागा किंवा मेनूला पिन करता येतात. याचा अर्थ टास्क बार आणि स्टार्ट मेनूला आपल्याला ते पिन करता येतात. रिकामी जागा एक फाईल मॅनेजमेंट ऍप्लिकेशन आहे, यामुळे तुमच्या कम्प्युटरमधल्या फाईल्स आणि फोल्डर्स व्यवस्थित ठेवल्या जातात. याला आपल्याला विंडोज एक्सप्लोरर असं बोलायचं आहे. कम्प्युटर प्रत्येक फाईल एका रिकाम्या जागेने दाखवतो, त्यामुळे आपल्याला ती कुठल्याही तऱ्हेची फाईल, उदाहरणार्थ म्युझिक फाईल, डॉक्युमेंट्स फाईल्स अशा पद्धतीनं आयकॉन्सनुसार आपल्याला ते लक्षात येतं. आयकॉन्सनुसार आपण त्याला ओळखू शकतो. नोटपॅड फाईल नेहमी कम्प्युटरमध्ये एक्सटेन्शन वापरून स्टोअर केली जाते. तर आपल्याला टी एक्स टी या टॅबवरती टॅप करायचं आहे. चार नंबरचा पर्याय वापरून आपण एंड एक्झाम बटनावरती टॅप करतोय. शेवटच्या सेशन कंप्लीशन टेस्टला आपण येतोय. इन्फॉर्मेशन सिस्टममध्ये प्रोसिजर हा एक अतिशय महत्त्वाचा भाग का असतो, कारण प्रोसिजर्स हा एक युजर मॅन्युअल्स म्हणजे दोन नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. फक्त डेटा उपयुक्त नसतो जोपर्यंत त्यावर प्रक्रिया करून त्यातून माहिती मिळवल्या जात नाही तोपर्यंत डेटा उपयुक्त नसतो, म्हणून तीन नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. सीडीवरील वर्तुळाकार मोकळ्या जाग्यामध्ये ट्रॅक्स चुंबकीय माध्यमातून माहिती साठवल्या जाते. उत्तर याचं आपल्याला बरोबर द्यायचं आहे. अनइन्स्टॉल प्रोग्राममुळे कम्प्युटर हार्ड डिस्कवरील नको असलेले प्रोग्राम काढून टाकता येऊ शकतात. उत्तर अगदी आपल्याला बरोबर द्यायचं आहे. ही युटिलिटी हार्ड डिस्कवरील कमी महत्वाच्या फाईल्स परवानगी दिल्यास नष्ट करते, याला डिस्क क्लीनअप असं आपल्याला बोलायचं आहे. अशा पद्धतीनं दोन नंबरचं सेशन आपण पूर्ण केलंय. दोन नंबरचं सेशन पूर्ण झाल्याच्या नंतर ह्या ठिकाणी सेशन कंप्लीट असा मेसेज येणं गरजेचं आहे. असं मला वाटतंय दोन नंबरचं सेशन तुम्हाला प्रत्येकाला अगदी व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण तीन नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you so.